हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, गणपती बाप्पांचं कालच आपल्या घरी आगमन झालेलं आहे सर्वांच्याच. तर ना मी काही वस्तू मागवल्या होत्या, ते खरं तर गणपती बाप्पांसाठीच डेकोरेशनसाठी मागवलेल्या होत्या, पण त्या काय माहिती लेट आलेल्या आहेत. काल एक आलेले आहे पार्सल आणि आज दोन आलेले आहेत. तर आता तर काय मागून लगेच येणार नाही गणपती बाप्पापर्यंत, म्हणजे आहेपर्यंत. पण पुढं जाऊन दसरा आहे, दिवाळी आहे, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, त्यालासुद्धा तुम्ही हे छान असं यूज करू शकता रांगोळ्यात वगैरे. छान आहे आणि तुम्हाला सुद्धा आवडेल. अगदी स्वस्तात आणि मस्त मागवलेलं आहे मी, ते तुमच्यासोबत शेअर करते. हे काय काय आहे ते दाखवते. खरं तर मी सकाळीच ओपन करून बघितलेलं आहे, कारण खूप एक्सायटेड होते ना कसं आलं आहे काय आलं ते हे बघण्यासाठी. पण म्हटलं चला आता तुमच्यासोबत पण शेअर करूया, जेणेकरून तुम्ही सुद्धा दसऱ्याला, दिवाळीला किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारला मागून ठेवू शकता आता. तर चला पहिले आता आहे हे असा बॉक्स आलेला आहे एक, ते मी खोललेला आहे, तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये आहेत कमळ, हे बघू शकता असे. आणि हे काय जास्त महाग नाही, अगदी स्वस्त आहेत, छान आहेत. असं मी बऱ्याच जणांच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहेत ना, तर खूप छान छान आहेत, छान वाटतं ते. आणि मला वाटलं होतं की खरंच कसं येईल कसं नाही, पण छान आलेले आहेत. हे बघू शकता 11 आहेत. तर बघू शकता फिनिशिंग वगैरे खूप खूप सुंदर आहे याचं. आणि हे तुम्ही असंच वापरू शकता किंवा इथं लटकनसुद्धा खाली लावू शकता. तुमच्या तुमच्या चॉईसनुसार तुम्ही असं याला वेगळं डिझाईनसुद्धा तयार करू शकता. खूप आहे, खाली छान असे लटकन लावू शकता मणी वगैरे लावून, आणि वरती इथं हँग करायलासुद्धा आहे. तर खूप छान याचा यूज होतो दोन्ही तिन्ही, तुम्ही जसं कराल ना यूज तसं होऊ शकतं. हे रांगोळ्यात म्हणा किंवा लटकन म्हणून किंवा खूप छान छान याचा उपयोग होतो. तर मी पुढं तुम्हाला सांगेनच की मी कशा प्रकारे ह्याचा उपयोग करणार आहे पुढं जाऊन वगैरे. तर हे असे कमळ आहेत. ह्याच्यामध्ये कलर ना थोडासा वेगळा दिसतोय, पण असा रिअलमध्ये कलर ना ह्याचा खूप खूप मस्त आहे. आणि प्रोडक्टसुद्धा क्वालिटी वगैरे खूप छान आहे, बघू शकता. हे 11 आलेले आहेत बरोबर, खूप छान आहेत. मला तर खूप आवडलेलं आहे हे. आणि आता गणपती बाप्पांसमोर वगैरे असं दिवा वगैरे ठेवायला, कॅन्डल वगैरे असं ह्याच्यावरती ठेवायला खूप छान वाटतं, त्याच्यासाठीच हे मी मागवलेलं आहे. पुढं तुम्हाला सांगतेच की मी कसं डिझाईन वगैरे ह्याचं केलेलं आहे ते.
आणि दुसरं पण तसेच कमळ मी मागवले होते, पण ते ना मला वाटलं की कलरचे येतात की काय, पण त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही असं कलर करू शकता असं म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. मला वाटलं की तसंच कलरचं आहे, पण ठीक आहे, मी ह्याला रांगोळ्या वगैरे टाकून ना छान करेन, म्हणजे छान म्हणेन. हे आलेले आहेत, 12 आहेत हे. हे बघू शकता असे आहेत. सॉरी पडलं का, हे बघू शकता असे आहेत. हे एकदम छान आहेत, एकदम कोरीव आहेत, खूप छान आहेत. आणि ह्याच्यावरनी कलरसुद्धा देऊ शकता तुम्ही, ॲक्रेलिक कलर असतात ते सुद्धा देऊ शकता किंवा रांगोळी. मी ह्याच्यावरती पहिली रांगोळी टाकून बघणार आहे आणि मग ॲक्रेलिक कलर देणार आहे. हे पण खूप छान आहे, खूप कोरीव आहे आणि हे वुडनचं आहे मेन म्हणजे, आणि हे पण स्वस्त आहे, वुडन असल्यामुळे काही महाग वगैरे नाही. खूप छान आहे, पडलं तर तुटणार नाही, फुटणार नाही, काही नाही आणि छान आहेत हे सुद्धा. पण त्यांनी ना कलर भरून दाखवलेले होते, त्याच्यामुळे मला वाटलं की तसेच कलरफुल येतील, पण तसे न येत आहे, असे आलेले आहेत. ह्याच्यात आपल्याला कलर भरायला लागतील, पण असो स्वस्त आहे आणि खूप छान आहे. आणि दुसरं म्हणजे घरासाठी ना तोरण मागवलेलं होतं मी. बघू शकता असं आहे, खूप छान आहे हे सुद्धा मेन डोरला लावायला आणि डिझाईन वगैरे खूप खूप सुंदर आहे. बघू शकता असं आहे. बघू शकता हे असं आहे. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये असं व्यवस्थित दिसतंय का कलर वगैरे, पण ह्याचा रिअलमध्ये कलर ना खूप खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही असं पूर्ण ना कमळचं फुलाची डिझाईन आहे आणि खाली पानं आहेत आंब्याची. तर खूप खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडलं. आणि हे आपण धुवू सुद्धा शकतो, पाठीमागून सुद्धा असं आहे, खूप सुंदर आहे. ह्याचा मोबाईलमध्ये ना कलर व्यवस्थित दिसत नाही इथं, पण रिअलमध्ये कलर ना खूप खूप सुंदर आहे. आणि 160 रुपयाला काय येते, हे खूप मोठं तोरण आहे, हे बघू शकता असं. खूप सुंदर आहे. तर आता मी बॅक कॅमेऱ्याने सगळे तुम्हाला दाखवते की कसं दिसतंय वगैरे. आणि हे खूप छान आहे. हे पण 130ला की 140ला मागवलेले आहेत, 11 कमळ आहेत. आणि हे जे तोरण आहे ते 160 रुपयाचं आहे.